नमस्कार. तुम्हाला पायावर सूज आहे का? तुम्हाला जिने चढल्यानंतर दम लागतोय का? किंवा छातीमध्ये भारीपण वाटतंय का? किंवा डाव्या साईडला छातीत, पाठीत डावा हात दुखतोय का? तसंच उजव्या साईडला छातीत, पाठीत उजवा हात दुखतोय का? किंवा घशात आवळल्यासारखं होतंय का? किंवा फक्त चक्कर आल्यासारखी वाटते का? किंवा पूर्वी भरपूर काम व्हायचं, आता ते बिलकुल होत नाही आहे, काम करण्याची इच्छा होत नाही आहे, लिथार्जी वाटते आहे, पाय खूप दुखत आहेत, काम करण्याची इच्छा होत नाही आहे, अशी जर लक्षणं दिसत असतील तर नक्कीच ती हृदयरोगाची लक्षणे आहेत हे समजून घ्या. कारण हृदयाला रक्तपुरवठा कमी झाला की अशी लक्षणे दिसतात. जर खरंच तुमच्या हृदयाचा रक्तपुरवठा कमी होतोय का हे बघण्यासाठी वेळीच तपासणी करून घेणं फार गरजेचं आहे. ती तपासणी कुठली तर stress test, 2D echo GLS, cardiac impedance अशा वेगवेगळ्या टेस्ट करून खरंच आपल्याला हृदयाचा काही त्रास आहे का ते जाणून घ्या. आणि त्याच्यात जर काही त्रास असेल तर नक्कीच madhavbaug तुमच्या मदतीला आहेच. संपूर्ण हृदय शुद्धीकरण जी आपली निवासी चिकित्सा आहे त्यामध्ये आपण पूर्ण डाएट, एक्झरसाइज, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून पेशंटच्या पहिल्या दिवशी जे त्रास होते ते लक्षणानुसार सगळे कमी करून देतो आणि विथ रिपोर्ट्स तुम्हाला फरक दाखवतो. तर मी डॉक्टर दीपाली देशमुख, madhavbaug जानेवारी 2006ला सुरुवात झालं. मी ऑगस्ट 2006पासून ॲज ए OPD consultant कार्यरत आहे. तुम्हाला कधीही हृदयासंबंधित काही त्रास होत असेल तर नक्कीच तुमच्या शंकेचे निरसन मी करू शकते. तर तुम्ही वेळीच त्याचं उपाययोजना आपण करून घेऊ शकतो आणि तुम्हाला हृदयरोग मुक्त करू शकतो. त्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त एक मिस कॉल द्यायचा आहे आणि तुमच्या शंकेचं निरसन करायचं आहे. धन्यवाद.